मित्र हो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री साहेबांनी माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेला ऑगस्ट महिन्यापर्यंत, 31 ऑगस्टपर्यंत मुदत आहे. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रांमधनं तुमचं डोमिसाईल म्हणजे अधिवासाचं जे सर्टिफिकेट आहे ते रद्द केलेलं आहे. तुमच्याकडे काय पाहिजे? आधार कार्ड पाहिजे, 15 वर्षापूर्वीचं राशन कार्ड पाहिजे आणि बँकेच्या पासबुकची झेरॉक्स पाहिजे. बँक म्हणजे कुठली? राष्ट्रीयकृत बँक बरं का. आता कोणीतरी सांगितलं मला पोस्टाचं चालेल का बुवा? अजिबात नाही. स्टेट बँक, सेंट्रल बँक, ज्या ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत अशाच बँकांमध्ये तुम्ही तो आपला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. जास्त दगदग आणि फिरफिर तुम्ही करू नका, आपला पैसा खर्च करू नका. उत्पन्नाचा दाखला आपण आपल्याला काढायचा होता, पण रद्द केलाय सरकारने. उगीच या तलाठी कार्यालयामध्ये गर्दी करू नका आणि तलाठी आपणचाही ताण वाढवू नका. हा, ज्यांना आता जसं मी आज आलो या ठिकाणी, मी माझ्या मुलीला तहसीलदारांचा दाखला लागणार आहे उत्पन्नाचा, ती शाळेत शाळा शिकते, तिच्यासाठी मला करावं लागेल. कास्ट सर्टिफिकेटसाठी ते करावं लागतं. पण मग ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी अजिबात इथं थांबू नये. पेपर वाचला नाही का तुम्ही? आजचं वृत्तपत्र वाचलं नाही का? आजच्या वृत्तपत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, 21 ते 60 वर्ष वयोगट होता, आता त्यांनी 5 वर्ष वाढवलेत, बऱ्याच गोष्टी वाढवलेल्या आहेत. तर तुम्ही ज्या कामासाठी या ठिकाणी आलात, तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला आपल्याला मिळावा म्हणून, तर तो मुळात रद्दच केला आहे म्हटल्यावरती तुम्ही पैसा खर्च करू नका. वारंवार मी हे सांगतोय तुम्हाला. आणि डोमिसाईल सर्टिफिकेट जे लागणार होतं ते पण नसलं तरी चालेल. तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला असेल नसेल, असेल तर लावा, नसेल तर त्याची पण गरज नाही. पण जे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते तर तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
फक्त आधार कार्ड.
हा, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँकेचं पासबुक, हा, आणि जर असेल तुमच्याकडे जन्मदाखला, वाटलं तुम्हाला झेरॉक्स आहे आपल्याकडे, लावून द्या.
बस इतकीच.
हा?
ते ऑनलाईन फॉर्म भरायचे.
हो, ऑनलाईनला जायचं. एक लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज भरताना सर्व माहिती अचूक भरा आणि हमीपत्र पण भरा. हमीपत्र जर नाही भरलं तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर त्या ऑनलाईनला तुम्ही तिथं केंद्रात जाऊन त्यांना सर्व सविस्तर माहिती द्या, डॉक्युमेंट्स घ्या आणि बाकीच्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या लागतीलच मी सांगितल्याप्रमाणे.
पण उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तुम्ही इथे थांबू नका आता.
याच्यासाठी हमीपत्र पण लागेल का? हमीपत्र?
ते मिळतं.
कुठे मिळेल दादा?
ते तिथंच तुम्ही जिथे जाल ना, ज्या ग्राहक सेवा केंद्रावर जाल तुम्ही, त्याच्याकडे अर्ज पण आहे आणि हमीपत्र पण आहे.
हां, तिच्याकडे हमीपत्र भेटेल.
तर तिथे तुम्ही ते सर्व गोष्टी अत्यंत बारकाईने भरा.
जिथं फॉर्म जमा
इथं फॉर्म भरू नका, इथं काहीच करू नका आता.
नाही, जिथं आम्ही फॉर्म जमा करू तिथे भेटेल का?
हो हो हो.
हमीपत्र लागणार आहे पण.
हा, तर एवढं मी सर्वांना विनंती करतो की या योजनेचा सर्वांनी लाभ घ्या आणि शासनाने निर्गमित केलेले कागदपत्रच त्या ठिकाणी लागणार आहेत. ही मी आपणा सर्वांना विनंती करतो. नियमित वाचत राहा, नियमित बघत राहा दैनिक खानदेश वार्ता. नमस्कार.